शिंदे फडणवीस की अजित पवार महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण? दिल्लीत उद्या नाट्यमय घडामोडी. जाणून घेऊया संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुतीची दिल्लीत उद्या बैठक होणार आहे. महायुतीच्या प्रमुख नेत्यांची उद्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहेत. या बैठकीसाठी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख नेते अजित पवार आणि भाजपचे महाराष्ट्रातील प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस उद्या दिल्लीला जाणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. मुख्यमंत्री पदावर उद्या तोडगा निघण्याची शक्यता आहे. अमित शहा आणि एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत बोलावलं आहे. अमित शहा यांच्यासोबत उद्या रात्री या तीनही नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री पदावर कोण बसणार हा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतरच राज्यातील सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग येणार आहेत. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील यांच्या ठाण्यातील निवासस्थानी पत्रकार परिषद पार पडत आहेत. या पत्रकार परिषदेत काय निर्णय घेतला जातो हे आगामी काळात स्पष्ट होईलच, पण तरीसुद्धा ते काय निर्णय जाहीर करतात याकडे राज्याचं लक्ष लागले आहे. या पत्रकार परिषदेआधी शिवसेनेचे काही दिग्गज नेते एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. त्यामुळे खरंच मोठं काहीतरी घडतंय का असा प्रश्न निर्माण झाला आहे. अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत उद्या मुख्यमंत्री पदाबाबत काय फॉर्म्युला ठरणार आहेत याबाबत सस्पेन्स आहेत. सर्वच पाच वर्ष भाजपकडे मुख्यमंत्रीपद ठेवणार की महायुतीतील इतर दोन पक्षासोबत मुख्यमंत्रीपद वाटून घेतं हे उद्याच्या बैठकीत निश्चित होण्याची शक्यता आहे. या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असणार आहे, कारण याच बैठकीनंतर राज्याचा नवा मुख्यमंत्री आपल्याला मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना दिसणार आहेत. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही आहेत, त्यामुळे दिल्लीतील उद्याच्या बैठकीत याबाबतचा अंतिम निर्णय घेणार घेतला जाणार आहे. विशेष म्हणजे या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात काही नाट्यमय घडामोडी घडतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री कोण, एकनाथ शिंदे, अजित पवार की फडणवीस हे देखील ठरणार असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजेत? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.